नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे नवीन वर्षातील राज्याची पाव पावसाची अपडेट. सर्वात अगोदर तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस, एक जानेवारी दोन हजार सव्वीसला आपण नेमका पावसाचा हवामानाचा अंदाज बघणार आहे की जानेवारी महिन्यामध्ये नेमकी हवामान कशा प्रकारचं राहील, राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाचा प्रभाव असेल तर कोणत्या भागामध्ये वातावरण स्वच्छ राहील तर कोणत्या भागामध्ये वातावरण हे ढगाळ राहील. कारण हवामान अंदाज जो आलेला आहे त्याच्यामधनं समजून येते की राज्यामध्ये जे आहे नवीन वर्षातच पहिल्या आठवड्यामध्ये, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सगळीकडे ढगाळ वातावरणाचा राज्यामध्ये परिणाम असेल. ढगाळ वातावरणासह अनेक भागांमध्ये पावसाची सुद्धा शक्यता त्या ठिकाणी वर्तवलेली आहे. तर हा नेमका पाऊस कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा बरसणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची तीव्रता ही अतिशय जास्त असेल, कोणत्या भागामध्ये पावसाची तीव्रता ही मध्यम स्वरूपाची, तर कोणत्या भागामध्ये नुसतं ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी अपडेट राहील हवामानाची ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. या व्हिडिओमध्ये आपण त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन जो हवामान अंदाज आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे आणि हवामान खात्याने काय इशारा दिलेला आहे तो सुद्धा जाणून घेणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी ठरणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच की एक जानेवारीपासूनच त्या ठिकाणी पुढील आठवडाभर ढगाळ वातावरणाचा परिणाम राज्यामध्ये असेल. यामध्ये अनेक भागांमध्ये जे आहे पावसाची सुद्धा शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज देत असताना सांगितलेले आहे की राज्यामध्ये एक जानेवारीपासून ते बारा तेरा जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरणाचा परिणाम हा राज्यामध्ये असेल. हा परिणाम जो आहे अनेक भागांमध्ये दिसून येऊन पावसाची शक्यता मात्र जास्त करून जी आहे ती कोकणपट्टी भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. यामध्ये विदर्भामध्ये दे देखील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि पश्चिम विदर्भाचा अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, नांदुरा, खामगाव हा जो संपूर्ण भाग येतो पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भाचा, या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल आणि ढगाळ वातावरणाच्या परिणामामुळं थंडी जी आहे ती कमी झालेली असेल, म्हणजेच की तापमानामध्ये वाढ झालेली त्या ठिकाणी असणार आहे. थंडीचा प्रभाव हा कमी झालेला त्या ठिकाणी असेल.
त्यानंतर जे आहे का या भागामध्ये जे आहे पाच सहा तारखेच्या दरम्यान काही भागांमध्ये तुरळक प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठा पाऊस नसणार आहे, तुरळक प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस होईल. या ढगाळ वातावरणामुळे पिकांना देखील नुकसान होण्याची शक्यता वर्तवली वर्तवलेली आहे. त्यामुळे कारण ढगाळ वातावरणामध्ये जे आहे अनेक पिकांना धोका असतो, किडी लागण्याचा, अनेक त्याच्यावरती कीटक येण्याचा, बुरशीजन्य रोगाचा, त्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची सुद्धा काळजी घेणे गरजेचे आहे. मराठवाड्यामध्ये देखील मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण जे आहे पुढील चार ते पाच दिवस हे कंटिन्यू सक्रिय असेल. त्यानंतर मात्र उन्हाचा प्रभाव असेल व थंडी वाढण्यास सुद्धा सुरुवात होईल. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, पावसाची शक्यता मात्र नाही आहे. त्याच्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम राहून पावसाची थोड्याफार प्रमाणात शक्यता ही जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. यामध्ये जे आहे कोस्टल रिजन जो आहे कोस्टल रिजनमध्ये पावसाची शक्यता कुठेतरी थोड्या प्रमाणात वर्तवण्यात येत आहे. मोठा पाऊस नसेल मात्र मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये एक जानेवारी, दोन जानेवारी, एक जानेवारीलाच काही ठिकाणी पावसाची शक्यता असेल. त्यानंतर दोन व तीन जानेवारीला सुद्धा पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, बीड, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, भुसावळ, जळगाव हा जो भाग आहे या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता तर नाही, मात्र ढगाळ वातावरण हे कंटिन्यू सक्रिय राहणार आहे. एकंदरीत बघता संपूर्ण राज्यामध्ये या ढगाळ वातावरणाचा मोठ्या प्रमाणावर परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यामध्ये हे सक्रिय असेल याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. एक जानेवारीपासनं ते बारा तेरा जानेवारीपर्यंत ह्या ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. एक जानेवारी ते सहा जानेवारीपर्यंत कंटिन्यू बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहील. त्यानंतर मात्र थंडी हळूहळू वाढण्यास सुरुवात होईल व ढगाळ वातावरणाचा परिणाम हा भाग बदलत बदलत काही भागांमध्ये असेल तर काही भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ देखील बघायला मिळेल. तर अशा प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये पुढील आठवडाभर जे आहे बारा दहा बारा दिवस जे आहे हे वातावरण राहणार आहे. हवामान या ठिकाणी राज्यामध्ये राहणार आहे. ढगाळ वातावरणामुळं अनेक पिकांवर हरभरा झाले, त्याच्यानंतर हरभरा, गहू या पिकांवर रोगांचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कीटकांचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जे आहे त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. बुरशीजन्य रोग वाढायला नको म्हणून ढगाळ वातावरणासाठी शेतकऱ्यांनी जे आहे त्याच्यावरती बुरशी बुरशीनाशकांची फवारणी करणे गरजेचे आहे. यामुळे जे आहे शेतकऱ्यांच्या पिकांना कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. पिका जे आहेत पिकांवरती बुरशीजन्य रोगांचा त्या ठिकाणी अटॅक होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या पिकाचे योग्य ते नियोजन करणे या हवामान अंदाजानुसार हे गरजेचे आहे. तर हा अंदाज सर्वांनी लक्षात घेणे गरजेचे आहे, कारण आज नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्येच ही ढगाळ वातावरणाची जी आहे अपडेट जी आहे ती आलेली आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान हवामान अंदाज जेव्हा जाहीर केला त्यावेळी तेव्हा त्यांनी स त्या ठिकाणी क्लिअर सांगितलेले आहे की राज्यामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घेणे हे गरजेचे आहे. पावसाचा कुठल्याच प्रकारचा परिणाम त्या ठिकाणी नसेल ही सुद्धा शेतकऱ्यांनी जाणून घ्यावे. पाऊस आला तर अतिशय तुरळक हलक्या स्वरूपाचा हा पाऊस असेल, त्यामुळे जास्त काळजी करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. तर हीच होती आपली राज्यातील जानेवारी महिन्यामधील हवामानाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या काही अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.